नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे शॉपिंग बॅग आहे, ती मी कट करून घेत आहे व्यवस्थित. आणि जुन्या जुन्या दोन jeans पॅन्ट घेतलेल्या आहे मी वेगवेगळ्या रंगाच्या, म्हणजे आपल्याला त्याचे चेक्स बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी एक ब्ल्यू आणि थोडीशी एक व्हाईट फेंट ब्ल्यूमध्ये घेतलेली आहे. तर याचं माप मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे 18 इंच बाय 15 इंच. बघू शकता तुम्ही, लांबी आहे 18 आणि रुंदी आहे 15 इंच. ओके, आणि ही जे आपण म्हणजे शॉपिंग बॅगचं जे वरचा कपडा कट केला तोच घेतलेला आहे, म्हणजे 2.5 इंच आहे तो आणि लांबी त्याचीही 15 इंच आहे. तर बघा तुम्ही, म्हणजे आपण शॉपिंग बॅगचा थोडाही तुकडा वाया जाऊ देणार नाही. तर हे 1.5 इंच मी फोल्ड करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे वरतून 1.5 इंच सोडलेला आहे का शॉपिंग बॅगला मार्किंग करून ठेवलेली आहे. आता आपण हे jeans पॅन्ट कट करून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही आहे 4.5 आणि म्हणजे रुंदी आहे 4, म्हणजे 4.5 बाय 4चा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, ह्या jeans पॅन्टचे आपण 4.5 बाय 4चे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. तर मी हे कट करून घेते. तर याच पद्धतीने आपण दुसऱ्या पण jeans चा ह्याच कापड कट करून घेऊया बॉक्समध्ये. ओके, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे चेक्स तयार करून घ्यायचे आहेत आणि हे शिलाई मशीनवर मी स्टिचिंग करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आपण जुन्या jeans पॅन्टचा reuse इथे बघत आहोत आणि शॉपिंग बॅगचा पण. या अगोदर पण मी बॅगचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जसे की स्लिंग बॅग, ट्रॅव्हलिंग बॅग. जर तुम्ही तेही बघितले नसेल तर मी पुढे एंड स्क्रीनला अटॅच करील आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक पण देऊन ठेवेल. ओके, तर बघा अशा पद्धतीने मी म्हणजे एकाड एक कलरचे चेक्स तयार करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला दोन पार्टमध्ये कट करायचे, म्हणजे पुढचा आणि मागचा. तर हा एक पार्ट झाला आहे, याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा स्क्रीनवर दिलेलंच आहे. तर अशा पद्धतीने आपण हे 1.5 इंच सोडून लावून घेणार आहोत, कारण की आपण ते 1.5 इंच अगोदरच फोल्ड करण्यासाठी ठेवलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं. ओके, आता बघा अशा पद्धतीने आपण हे जे jeans पॅन्टचं तयार करून घेतलेला आहे कपडा, तो आपण शॉपिंग बॅगला व्यवस्थित स्टिच करून घेत आहोत, अटॅच करून घेत आहोत. अशा पद्धतीने चारही बाजूने आपण टीप मारून घेत आहोत. पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ मी देत आहे, तर प्लीज तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक पण करा, कारण की कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत असते, शूट करणं, एडिटिंग करणं, त्यामुळे प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आवडला तर लाईक पण करत जा.
जोडून घेत आहोत दोन्ही पण पार्ट अशा पद्धतीने. आणि नंतर मी डबल टिपा मारून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवत आहे अगोदर अशा पद्धतीने जो आपण मधला पॅच लावलेला आहे बॉटमच्या साईडला तो अशा प्रकारे मध्ये ठेवून व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर यावर मी नंतर डबल टीप मारणार आहे, पण तुम्हाला दाखवत आहे मी एक सिंगल टीप मारून. ओके, तर बघा त्याच्यानंतर मी डबल टीप मारून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली bag आणि त्याला आता आपण हात घालून सुईची करून घेत आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित कोपरे व्यवस्थित सरळ करून घ्यायचे हाताने. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही आपले हे जे दोन कप्पे आहे मध्ये एक तिसरा कप्पा. आता आपण याला बेल्ट लावून घेत आहोत. तर त्यासाठी मी ह्याच jeans चा कपडा शिल्लक होता त्याचाच आपण इथे कट करून घेत आहोत. याचं काही मेजरमेंट नाही, ॲक्च्युली अंदाजेच कपडा मी कट करत आहे बेल्टसाठी. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही पण बाजूनी फोल्ड करून आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथे खूप सुंदर अशी आपली ही bag तयार होते. तुम्ही म्हणजे शॉपिंगला वगैरे गेल्यावर किंवा भाजी मंडईला पण घेऊन जाऊ शकता, अन्य तुम्ही कुठेही जाताना बॅगचा वापर करू शकता आणि दिसायला पण खूप छान दिसते, कुणी म्हणणार पण नाही आपण घरी शिवली, इतकी सुंदर दिसते. तर बघा याची लांबी आहे बेल्टची 14 इंच. तर आता आपण इथे बेल्ट लावून घेत आहोत. तर त्यासाठी मी इथे मिडल पॉईंट काढून घेत आहे. म्हणजे bag अशी फोल्ड करायची आणि मिडल पॉईंट काढून घ्यायचा आणि त्यानंतर मिडल पॉईंटपासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशा पद्धतीने म्हणजे 4 इंच असं लावून घ्यायचं बरोबर. बघा अशा पद्धतीने म्हणजे 2-2 इंच मिडल पॉईंटपासून मी साईडला ठेवून मध्ये 4 इंच आणि कडापासून जर म्हणताल तर कडापासूनचं माप आहे 4.5 इंच, म्हणजे कडेपासून 4.5 इंच सोडून आपण बेल्ट लावून घेतोय दोन्ही पण बाजूने. ओके, तर आता अगोदर मी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपला बेल्ट असा छोटा मोठा होणार नाही. तर त्यासाठी अगोदर सिक्युअर करून घ्यायचं आहे आपल्याला टाचणी लावून, नंतर त्यावरती स्टिचिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला आणखी कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल varsha fashion तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान व्हिडिओ आपले ऑलरेडी पण अपलोड आहे आणि रोज रोज मी नवीन युनिक व्हिडिओ घेऊन येतच असते, तर तुम्हाला पण त्याची आयडिया येईल, तर त्यासाठी सांगते. तर बघा अशा पद्धतीने आपली ही bag बनवून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बॉटम पण बघू शकता किती छान झालेले आहे. आणि jeans चं कापड खूप कडक असतं, तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आपले दोन कप्पे आहेत. हात घालून पण दाखवते मी तुम्हाला, बघा किती मोठले आहेत ते कप्पे पण. अगदी पाण्याची बॉटल पण आपण त्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपली ही bag बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Video कसा वाटला ते नक्की कळवा.